ग्रामपंचायत पितापूर तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीच्या सरपंच मोहसिना चिकळी यांचा जुलाह जातीचा दाखला हा तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथील जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी सखोल चौकशी अंती जातीच्या पृष्ठार्थ कोणताही ठोस पुरावा न दिल्यामुळे अवैध ठरवला आणि त्यांचे जुलाह जातीचे जात प्रमाणपत्र जप्त करून त्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याबाबत व जातीच्या दाखल्याच्या आधारे घेण्यात आलेले सर्व फायदे माघारी घेण्याबाबतचा आदेश पारित केला यात हकीकत अशी पितापूर तालुका अक्कलकोटची ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली त्यामध्ये सरपंच पद इतर मागासवर्गीयांसाठी राखीव होते त्यामध्ये मोहसिना चिकळी यांनी त्यांच्या जातीच्या जात प्रमाणपत्रावर निवडणूक लढवली आणि सरपंच म्हणून निवडून आले त्यानंतर मुझीब नदीबीलाल नदाफ यांनी मोहसिना चिकळी यांचे जात प्रमाणपत्र वैधतेकरता पाठवल्यानंतर रितसर हरकत उपस्थित केली आणि जात प्रमाणपत्र हे बोगस आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे मिळवले असल्यामुळे ते रद्द करण्याची मागणी केली त्या अनुषंगाने चौकशी होऊन चौकशी अंती अठ्ठावीस जून दोन हजार बावीस रोजी मोहसिना चिकळी यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केला त्याविरुद्ध मोहसिना चिकळी यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली नाही असा दावा केला त्यामुळे उच्च न्यायालयाने मोहसिना चिकळी यांचा याचिका मान्य करून प्रकरण फेरचौकशीसाठी पाठवले फेर चौकशी झाल्यानंतर मोसिना चिकळी यांनी त्या जुलाह जातीच्या असल्याबाबत कोणतेही ठोस पुरावे दिले नाहीत मोसिना चिटळी या जातीच्या असल्याचे सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा जुलाह जातीचा हा, जाती जुला हा जाती प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळी समितीने अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिले सदरू जात दाखल्याचा आधार घेतलेले फायदे देखील परत करण्याबाबत संबंधितांना आदेश केले आहेत या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीने अॅडव्होकेट अंबरीश खोले यांनी बाजू मांडली नमस्कार मी मुजीब नबीलाल नदाफ राहणार पितापूर तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर अनुसूचित जाती जाती विमुक्ती जाती, जाती भटक्या जमाती इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग प्रवा प्रवर्ग कल्याण जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने पितापूर ग्रामपंचायतमधील सरपंच मोशिना चिकळे यांचा जात वैधता प्रमाणपत्र अवैध केलेला आहे दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलेलं आहे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार वीस एकवीस या काळात झालेल्या निवडणुकीत त्यांनी ओपन या प्रवर्गातून निवडणूक लढवली पण सरपंच आरक्षण ओबीसी पुरुष असं पडल्याने त्यांनी ओ बी दाखला अत्यंत घाई गडबडीनं काढून त्यांनी सरपंचाच्या दाव्यावर त्यांनी ओ बी सीचा दावा दाखल केला आणि त्याच्याविरोधात ते मी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार बावीस रोजी मोन मोसिना चिककळी यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केला मी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं होतं मग त्याच्यानंतर दोन हजार बावीसच्या काळानंतर त्यांनी अठ्ठावीस सहाच्या बावीसला जी मोसिना चिक्कळ यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केलेला होता त्याविरुद्ध मोहसिना चिक्कळ यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली असा दावा केला त्यामुळे उच्च न्यायालयाने मोहसिना चिक्कळ यांची याचिका मान्य करून प्रकरण फेर चौकशीसाठी पाठवला प्रकरण फेर चौकशी आल्यानंतर मोहसिना चिकळे त्या जुला जातीच्या असल्यासंदर्भात कोणतेही ठोस पुरावे दिलेले नाहीत त्या विणकर संस्थेचे रेकॉर्ड मोहसिना चिक्कळी यांनी सादर केलेले होते ते सर्व रेकॉर्ड संशयापद होते व त्यामुळे दक्षता पथकाला देखील त्याचे ठोस पुरावे सापडलेले नाहीत मोहसिना चिकळे या जुला जातीच्या असल्याचे सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा हा जातीचा जात प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत तसेच हो जात दाखलाच्या आधारे घेतलेले सर्व फायदे परत करण्याबाबत संबंधितांना आदेश दिलेले आहेत ह्या ह्या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीनं ॲडव्होकेट अमरीश खुलेसर यांनी बाजू मांडलेली आहे सदर समितीने तीन बारा दोन हजार चोवीस रोजी हा जात वैध प्रमाणपत्र अवैध केलेला आहे परंतु मोशिना चिकळी यांनी सदर हु ओबीसी जातीचा दाखलाचा उपयोग करून सरकारची गंभीर स्वरूपात फसवणूक केलेली आहे तरी सदर जात पडताळणी समिती यांनी फक्त जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलेला आहे माझी असं मागणी आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई चारशे वीसचा गुन्हा दाखल होवा होणे गरजेचं असतानासुद्धा त्यांनी फक्त जात अवैध प्रमाणपत्र रद्द केलेलं एवढंच केलेलं आहे तर मला प्रशासनाला ही विनंती आहे की आपण मौसिना चिक्कळे यांच्यावर योग्य ती कायदेशीर कठोर ते कठोर कारवाई करणे गरजेचं आहे आणि ह्या मोशीना चिक्कळे यांच्या पाठीशी कुठला हा नेता कुठला हा आमदार आहे जी इतके दिवस जात पडताळणी समितीसुद्धा दोन दोनदा कोर्टाची ऑर्डर झाली असतानासुद्धा आम्ही कोर्टात कोर्ट कंटेम करणे जो आम्हाला भाग पडलेला कुठल्या नेत्याच्या आधारे कुठल्या कुणाच्या आधारे हा सरपंच मुशीनाथ चिक्कळे एवढे आजपर्यंत आमचे न्याय मिळण्यासाठी उशीर झाला आम्हाला कोर्टावर आणि जात पडताळणी समितीवर विश्वास होता आणि न्याय माझं जे होतं चार वर्ष मी लढा दिलेला आहे त्या लढ्याला आज यश आलेलं आहे तरी प्रशासनाला ही नम्र विनंती आहे की त्यांनी सदर हू सरपंचावर गंभीरते ह्या गंभीर गुन्हा नोंद करून योग्य ती कारवाई करावी का